मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी हो हासत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी हो हासत नाचत. चंद्रभागेच्या वाळवंटी तेच आमचा वैकुंठ. चंद्रभागेच्या वाळवंटी तेच आमचं वैकुंठ. आनंद भरला गगनात हो हासत नाचत. आनंद भरला गगनात हो हासत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी हो हासत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी हो हासत नाचत. पांडुरंगाचा दरबार संत मिळावे अपार. पांडुरंगाचा दरबार संत मिळावे अपार. हरिनामाचा गजर हो हासत नाचत. हरिनामाचा गजर हो हासत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी हो हासत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी हो हासत नाचत. डोळ्यात भरला तुकोबा मनात भरला ज्ञानोबा. डोळ्यात भरला तुकोबा मनात भरला ज्ञानोबा. मुखात भरला इटोबा हो हासत नाचत. मुखात भरला इठोबा हो हासत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी हो हासत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी हो हासत नाचत. आपण सगळे जाऊया गोपाळ पोर पाहूया. आपण सगळे जाऊया गोपाळ पोर पाहूया. हरी चलाया खाऊया हो हासत नाचत. हरी चलाया खाऊया हो हासत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी हो हासत नाचत.
पांडुरंगाच्या दरबारी हो हसत नाचत. अमृतवाणी घरोघरी दास दासी वारकरी. अमृतवाणी घरोघरी दास दासी वारकरी. विठ्ठल उभा विठेवरी बाई हसत नाचत. विठ्ठल उभा विठेवरी बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. धन्यवाद.